एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी अटकेत आल्यात, केस सुरू झाली आणि त्यात वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. मात्र दुसरीकडे परळीतील महादेव मुंडेंची हत्या कोणी केली याचा अजूनही पत्ता लागलेला नाहीये. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये परळीत वन विभागाच्या कार्यालयासमोरच महादेव मुंडेंचा मृतदेह आढळून आला होता. याची चौकशीही झाली, पण आरोपी मात्र सापडले नाहीत. आता महादेव मुंडेंच्या हत्येबाबत पहिल्यांदाच मोठी घडामोड समोर आली आणि थेट वाल्मिक कराडचं नाव घेत महादेव मुंडेंची हत्या कुणी केली आणि का केली यावर भाष्य केलं गेलंय. वाल्मिक कराडचा एकेकाळचा सहकारी बाळा बांगर यांनी mahadev munde प्रकरणावर काय सांगितलं ऐका.
तर सांगण्याचा हेतू आहे, mahadev munde पण प्रकरणामध्ये mahadev mundeला मारलं walmik karadने त्याच्या सहकार्याने, इगो प्रॉब्लेम म्हणून मारलं. त्याचा मांसाचा तुकडा घेऊन आले walmik karad, मांसाचा तुकडा आणि समोर ठेवला इतिहास. कितीतरी लोक असे दोन तीन लोक आमच्या पुढे मारले. हा walmik karad कोणत्या पक्षाचा नव्हता, कोणत्या जाती धर्माचा नव्हता, कोणत्या संघटनेचा नव्हता. हा म्हणजे राक्षसी वृत्तीचा नीच माणूस होता आणि हकीकत आहे. आणि अजून काय रेकॉर्डिंग, आता हे जे भक्त त्यांचे आहेत हो अण्णा अण्णा, त्या वाल्मिक कराडच्या समर्थकांना मी काय फोटो व्हिडिओ क्लिप देणार आहे, त्यांना दाखवणार आहे, घरात लावा तुमच्या, त्यांच्या आईवडिलांनी पाहिले पाहिजे ते क्लिप व्हिडिओ, तेव्हा त्यांना walmik karad लक्षात येईल. आज सांगतात mahadev mundeची कशी हत्या केली सगळ्या परळीला माहिती, घराघरात माहिती. इगोहून फक्त मारला, मला जेवढी माहिती आहे. मी mahadev munde कुटुंबाला कधी भेटलो नाही. mahadev mundeची हत्या झाली त्याचे मित्र मला काय भेटला, बाळा तू समाजसेवक आहे, आमचा मित्र मारला बाळा बांगर, हे करा. मी त्यावेळेस उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटलो, mahadev munde हत्याकांडामध्ये तपास करा म्हणून. ते मला म्हटले यामध्ये काही होऊ शकत नाही म्हणले, कारण तुझ्या जीवाला धोका होईल. तर ते त्यांचं बरं, ते म्हणले तुझा जीव वाचव. आता जर उच्च अधिकारीच असणारे म्हणजे प्रशासनातले पोलिसातले उच्च पदावर असणारे जर असे शब्द वापरला आपण काय करायचं? तर लढाई लढलो ना बाबा. नीतिमत्तेच्या माझ्या मागं कोणती यंत्रणा होती तिचं नाव नीतिमत्ता आहे, त्याच्यापाशी शासकीय यंत्रणा प्रशासनातली यंत्रणा होती. तर राहिला विषय हा, walmik karadने पुन्हा एवढंच नाही, माझ्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर माझ्या आईला अटक केलं. तर आईला कसं अटक केलं? पहाटे कोणी चारला पाचला आईला अटक करतो का महिलेला? सूर्य डुबल्यानंतर सूर्य उजाडाच्या आत संध्याकाळ मिड नाईट.
तर बाळा बांगर हे beed राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष होते. त्यावेळी ते वाल्मिक कराड सोबत काम करायचे, पण नंतर बांगर आणि कराड यांच्यामध्ये खटके उडाल्यानंतर ते वेगळे झाले. बांगर यांची एक संस्था कराडला हडपायची होती असा आरोपही केला गेला होता. त्याच बाळा बांगर यांनी आता महादेव मुंडेंची हत्या इगोमधून झाली, तसेच mahadev munde यांचा खून करून त्यांच्या मांसाचा तुकडा walmik karad समोर आणून ठेवण्यात आला होता असा देखील दावा केलाय. यावरच महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे काय म्हणाल्यात ऐका.
एवढीच प्रतिक्रिया आहे की आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि त्यांनी एक भाऊ म्हणून पुढे आलेले आहेत. जसा सतीश माझा भाऊ आहे ते बी तसेच भावासारखे माझ्या पुढे आलेले आहेत. आणि एस पी सरांना एवढंच आव्हान आहे की एस पी सर तात्काळ जाऊन त्यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करा, कारण त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की माझ्या देखच झाला आहे, टेबलवर स्वतः समोर माणसाचा तुकडा ठेवलेला होता. मग डायरेक्ट एवढा फिर्यादी असून तुम्ही का अजून शांत आहात? म्हणून एस पी सरांना एवढंच आहे की जबाब घेऊन आरोपी तात्काळ अटक करा. त्यांच्या रक्तातले आहेत म्हणजे कोणते आरोपी आहेत हे पण म्हणजे त्यांच्या जबाबात ते नाव सांगतीलच ना, तर मग आरोपीला अटक करावं. अजून त्या जे केसचे अधिकारी आहेत, अधीक्षक, पोलीस अधीक्षक, त्यांच्याशी बोलणं झालं नाही माझं. स्वतः भावाशी झालं असेल पण माझ्याशी झालं नाही, ते भेटायला पण आले नाही. तर पण हे कसं आहे, एक आरोपीची पाठराखण आणि दिशाभूल करण्यासाठी तपास एका कुणी एकाकडे एका कुणी एकाकडे देत चाललेले आहेत. कारण इथं सानप सरांनाच आरोपी निष्पन्न झाले होते. मग सारं सानप सरांची सीडीआर काढून ह्याच्यात त्यात सानप सर सुद्धा सह आरोपी होऊ शकतात, ही माझा दावाच आहे ना. मग एस पी सरांनी तात्काळ त्या बांगर सरांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करावी.
या प्रकरणात पोलिसांनी बाळा बांगर यांचा जबाब नोंदवावा, तसेच या प्रकरणात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे तपास न सोपवता एकाच अधिकाऱ्याची नियुक्ती करून त्यांच्याकडून सगळा तपास व्हावा अशी देखील मागणी केली गेली. आता Mahadev Munde प्रकरणात बाळा बांगर यांचा जबाब नोंदवला जातो का, खरंच असं काही घडलं होतं का, ते समोर येणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पोलिसांना वेगळी लीड मिळते का आणि तपास त्या दृष्टीने होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हा दावा केला गेला, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.